बोलतात त्यांना बरोबर गणिगर गोळे मारतात. टावरेला त्या ठिकाणी कोणी आणला, टावरेला त्या ठिकाणी रुजू कोणी केला आणि टावरेच्या सगळ्या उद्योगाला कोणाचा हातभार होता आणि कोणाचे आशीर्वाद होते हे कोणी वेगळं सांगायला नको ना.
तुम्ही जाणार का मग पुण्याला?
पुण्याला जाणार ना मी. आणि जर एवढंच पुरोगामी विचारांचं असेल ना, मी तर माफी मागितली आहे. हसन मुश्रीफ यांनी राम मनुस्मृती जाळून दाखवावी आणि मागणी करावी की maharashtraत मनुस्मृतीला बंदी घाला म्हणून. एवढे पुरोगामी आहेत ना, स्वतःला एवढे मोठे पुरोगामी समजतात, शाहूंचे वारसदार समजतात ना. भुजबळांचं म्हणणं स्पष्ट होतं की एकशे ऐंशी किलोमीटर जाऊन मनुस्मृती जाळणं हे महत्त्वाचं होतं. अनावधानाने एक फोटो फाडला गेला, फाडला नाही गेला तो तो त्याच्यात आला आणि माफी पण त्वरित म्हणजे त्या क्षणी मागितली. ते म्हणाले की असं जाणून बुजून कोण करणार नाही. आणि जितेंद्र आव्हाडांचं मनुस्मृती जाळणं हे प्रमुख उद्दिष्ट होतं आणि त्याच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही.
नाही, पण सरकारवर पण टीका करतायत भुजबळ, त्या म्हणून हा प्रश्न विचारतोय. कांदा निर्यातीचा मार्ग, कर्नाटकच्या कांदा निर्यातीचा मार्ग मोकळा झाला, त्यावर maharashtra सरकारवर त्यांनी टीका केली, अन्याय झाला म्हटले.
नाही नाही आता आता खरं म्हणजे ते खरं बोलत आहेत की maharashtraच्या शेतकऱ्यांवर अन्याय अन्यायच झाला ना. तुम्ही गुजरातच्या कांद्याला परवानगी देता, कर्नाटकाच्या कांद्याला परवानगी देता, मग असा कुठला कांदा मारला आहे maharashtraच्या शेतकऱ्यांनी की maharashtraच्या शेतकऱ्यांना म्हणजे असा कुठला राग मनात ठेवला आहे दिल्लीच्या सरकारने maharashtraबद्दल की maharashtraला अगदीच खड्ड्यात लोटण्याचं ठरवलं आहे.
तुम्ही दिल्लीत आलाय मनुस्मृतीचं प्रकरण झाल्यानंतर, आता पवारसाहेब पण दिल्लीत आहेत, तुम्ही काय भेट घेणार आहात त्यांची?
नाही नाही, माझा मी दिल्लीत आलो आहे माझ्या एका वकिलाच्या कामानिमित्त आणि आत्ता साहेब पावणे दोन वाजता आलेत आणि माझं साडे साडेसहाचं माझं फ्लाईट आहे.
हां. इंडिया आघाडी जिंकली तर अठ्ठेचाळीस तासात पंतप्रधान घोषित करू असं जयराम रमेश यांनी म्हटलेलं आहे.
तर त्याबद्दल शंका बाळगण्याचं काही कारणच नाही. इंडिया आघाडीत प्रचंड एकत एकता आहे आणि खरगे साहेब असोत किंवा पवार साहेब असो, हे असे ज्येष्ठ संसदेत पन्नास पन्नास वर्ष घालवलेले नेते तिथे बसलेले आहेत, त्यामुळे समजूतदारपणाने मार्ग लगेच निघेल.
आपण ख त्यांनी असंही म्हटलं जयराम रमेशनी की ज्या खा पक्षाचे जास्त खासदार निवडून येतील त्यांचा दावा पंतप्रधानांवरती जास्त असेल.
असं आहे की जयराम रमेश काय म्हणणार हे ह्याच्यापेक्षा तिथे एकता होते ही मला फार गरजेचं वाटतं, फार महत्त्वाचं आहे. जयराम रमेश पक्षात त्यांच्या पक्षाचे जास्त खासदार येणार आहेत हे आम्हाला माहिती आहे. त्यामुळे निर्णय पवार साहेब, खरगे साहेब, बाकी इतर पक्षातले ज्येष्ठ नेते उद्धव ठाकरे त्यांना टाळून चालणार नाही. त्यांना सगळ्यांना
उद्धव ठाकरेंनी वीस तारखेला जी पत्रकार परिषद घेतली साहेब, त्याच्यावरनं आशिष शेलारांनी तक्रार दाखल केली, केंद्रीय निवडणूक आयोगाला त्याचा अहवाल पाठवला गेला आहे. उद्धव ठाकरेंच्या अडचणी वाढू शकतात असं वाटतं?
छे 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 निवडणूक आयोग या सगळ्या प्रक्रियेमध्ये सर्वात गुन्हेगार मोठा कोण असेल तर निवडणूक आयोग. याद्यांमध्ये पंधराशे नावं, पंधराशे नावाचे यादी होऊ शकते का? दोन मिनिटाला एक वोट समजलं आपण, दोन मिनिटाला एक वोट, ते एका मन एका मशीनवर किती वोट पडू शकतात? तीनशे.
दहा तास निवडणूक प्रक्रिया असते, किती वोट पडू शकतात?
तीन हजार.
तीनशे, म्हणजे तीस वोट एका मिनिटाला.
हां, तीनशे. हां,
किती म्हणजे काही हे आहे का पंधराशे? परत एवढं ऊन, याद्यातला एक पत्ता इकडे ते एक पत्ता तिकडे, त्याची मतदानाची शाळा तिकडे, ते याची मतदानाची शाळा तिकडे. अरे बिल्डिंग बिल्डिंग मतं नाही एक ठेवू शकत तुम्ही. त्याच्यामुळे हे निवडणूक आयोगाला काय बोलण्याचा अधिकारच नाही, भावल्यासारखं वागलं ते.
हा, तुम्ही पोर्शे कार प्रकरणामध्ये महाराष्ट्रात वातावरण तापलेलं बघताय आपण. खास करून काँग्रेस, रवींद्र धंगेकर असतील किंवा सुषमा अंधारे असतील, या दोन प्रमुख पक्षांच्या नेत्यांनी या सगळ्या विरोधात आघाडी दिसती, पण राष्ट्रवादी तुमचा पक्ष कुठं दिसत नाही या सगळ्यामध्ये.
नाही, आम्ही बोललो ना, आमचं प्रशांत जगताप बोलले त्याच्यामध्ये, पुण्यातले सगळे पदाधिकारी बोलतायत आणि सगळ्यांनीच बोलायला पाहिजे असं काय नाही. वेगवेगळ्या प्रकरणात सगळेजण बोलत असतात. आणि धंगेकरां धंगेकरांनी एवढं घेरून ठेवलं आहे की त्याच्यामध्ये कोणी जाऊ पण नाही. आता या धंगेकरांनी सगळ्यांनाच वा झोपून टाकलेत, म्हणजे त्यांनी कोणालाच सोडलं नाही. आणि नशीब आहे माझं की माझ्या विरोधात जे बोलतात त्यांना बरोबर धंगेकर गोळे मारतात. टावरेला त्या ठिकाणी कोणी आणला, टावरेला त्या ठिकाणी रुजू कोणी केला आणि टावरेच्या सगळ्या उद्योगाला कोणाचा हातभार होता आणि कोणाचे आशीर्वाद होते, हे कोणी वेगळं सांगायला नको ना.
तुम्ही जाणार का मग पुण्याला?
नाही, पुण्याला जाणार ना मी,
हम्म.
पुण्याला जाणार ना. आपण काय आपण आपण काय सोडत नाही कोणाला. आणि जर एवढंच पुरोगामी विचारांचं असेल ना, मी तर माफी मागितली आहे. हसन मुश्रीफ यांनी राम मनुस्मृती जाळून दाखवावी आणि मागणी करावी की महाराष्ट्रात मनुस्मृतीला बंदी घाला म्हणून. एवढे पुरोगामी आहेत ना, स्वतःला एवढे मोठे पुरोगामी समजतात, शाहूंचे वारसदार समजतात ना. आधी म्हणा दोन पिक्चर आलेत, हम दो हमारे ग्यारा, त्याच्यावर बोलून दाखवा. कोरानला आथाडलं गेले दिल्लीमध्ये, हरियाणामध्ये कुठेतरी, त्याच्यावर बोलून दाखवा आणि मग स्वतःचे दुसऱ्यावरती टीका करायला शिका.